जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक सुंदर आणि स्पेशियस कमी बजेटमधला 1 BHKचा फ्लॅट घेऊन आलो आहोत, जो लोकेटेड असणार आहे अर्थातच करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून प्रॉपर्टी संदर्भातील नवीन व्हिडिओज आपल्याला रोज पाहायला मिळतील. तर मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर सदर प्रॉपर्टी करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या लोकेशनमध्ये स्थित असून करंजाडे हे जे लोकेशन आहे खांडेश्वर आणि पनवेल या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या अगदी मधोमध आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर पनवेल रेल्वे स्थानकापासून 3 किलोमीटरचे अंतर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून अगदी 2 किलोमीटरच्या अंतरावर ही प्रॉपर्टी स्थित आहे. पनवेल रेल्वे स्थानकाकडून आपल्याला इथे येण्यासाठी NMTच्या बसेस, शेअर ऑटो, ST महामंडळाच्या बसेस अशी सोयीसुविधा देखील उपलब्ध आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, सिडको मान्यता प्राप्त आणि महारेरा नोंदणीकृत OC received असा हा 100% टायटल क्लिअर प्रोजेक्ट आहे आणि 100% टायटल क्लिअर असल्यामुळे आपल्याला कोणत्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आरामात 80 ते 90 किंवा 95 टक्क्यांपर्यंत देखील होम लोन शक्य होणार आहे. त्याचबरोबर शाळा, मार्केट, बँक, स्कूल, हॉस्पिटल्स इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, 4 मजली इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावर आपल्याला हा फ्लॅट सेलसाठी उपलब्ध झालेला आहे. जवळजवळ 635 स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आपल्याला या फ्लॅटमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर 380 स्क्वेअर फीटांचा कार्पेट या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर बॅक साईडचा ओपन व्ह्यू आपल्याला या ठिकाणी मिळतोय, ज्याच्यामधून आपल्याला पूर्णपणे दिवसभर नैसर्गिक हवा आणि ब्राईटनेस देखील मिळणार आहे. आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. 40 लाखांच्या प्रोडक्ट पॅकेजमध्ये हा फ्लॅट आपल्याला येणार आहे. धन्यवाद.